प्रश्न क्रमांक 3, 2266, सुधाकर अडबाले.
प्रश्न क्रमांक 3, 2266.
वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रात अराजकता माजलेली आहेत. शिक्षक भरती घोटाळा, शालार्थ ID घोटाळा महाराष्ट्राच्या उपराजधानीत घडलेला आहे. त्याची पाळेमुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेली आहेत. 2 मे 2012चा शासनाचा शासन निर्णय शिक्षक पदभरतीला बंदी टाकण्यात आली. फरवरी 13मध्ये शिक्षक पात्रता परीक्षा ही लागू करण्यात आली. संस्थाचालक आणि भ्रष्ट शिक्षणाधिकारी यांनी संगनमत करून 2013 पूर्वीच्या D.Ed झालेल्या सुशिक्षित बेरोजगारांना हेरून 13 पूर्वीची नियुक्ती दाखवून त्यांच्या शालार्थ ID या 2019 नंतर देण्यात आलेला आहेत आणि तेवढ्या मोठ्या रकमेचं या ठिकाणी थकबाकी देयकंसुद्धा काढण्यात आलेली आहे. यापूर्वी शासनानं शालेय शिक्षण विभागानं या संदर्भामध्ये 3 कमिट्या नियुक्त केलेल्या होत्या, चौकशी कमिट्या. त्या 3 चौकशी कमिटीचा अहवाल काय प्राप्त झाला आणि मुख्याध्यापकाच्या छोट्याशा प्रकरणामध्ये एका अधिकाऱ्याला अटक झाल्यानंतर मग हा संपूर्ण प्रकार बाहेर आलेला आहे. यापूर्वी शासनानं नियुक्त केलेल्या 3 कमिटीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर शासनानं त्यांच्यावरती का कारवाई केलेली नाही? दुसरा मुद्दा का जे अधिकारी याच्यामध्ये सहभागी होते का चौकशी कमिटीमध्ये होते तेच अधिकारी आता जेलमध्ये आहेत. आणि परत आजच्या उत्तरामध्ये असं म्हटलेलं आहे की या ठिकाणी संचालक सहसंचालक दर्जाच्या अधिकारी स्तरावरती आम्ही चौकशी समिती नेमू आणि चौकशी करू. या ठिकाणी शिक्षणाधिकारी कार्यालय, शिक्षण उपसंचालक कार्यालय, डायरेक्ट संचालक कार्यालय, आयुक्त कार्यालय आणि मंत्रालयामधले सुद्धा अधिकारी मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये सहभागी आहेत. माने नावाच्या उपसचिवाच्या बोगस स्वाक्षरीच्या आधारे अनेक या ठिकाणी नेमणुका झालेल्या आहेत. या मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाल्यानंतर या ठिकाणी निधीचं वितरण करण्याची जबाबदारी ही डायरेक्टर लेवलची असते, पण डायरेक्टर लेवलवरून सुद्धा कुठली तपासणी न करता या ठिकाणी निधी वितरित करण्यात आलेला आहे. जवळपास 1000 करोडपेक्षा जास्त रकमेचा या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे. या भ्रष्टाचाराची आपण विशिष्ट SIT नियुक्ती करून निवड नागपूर विभागातच नव्हे हा प्रकार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घडलेला आहे. तर या संपूर्ण बोगस नियुक्त्या, बोगस शालार्थ आयडियाची चौकशी करण्याकरता उच्चस्तरीय शालेय शिक्षण विभागामधून सचिव स्तरावरून सेवानिवृत्त झालेले अधिकारी, सेवानिवृत्त IPS अधिकारी आणि सेवानिवृत्त झालेले उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांची चौकशी समिती नेमून SIT नेमून या महाराष्ट्रामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि या बोगस भरती शालार्थ IDमध्ये जो मेन सूत्रधार आहे शासनानं त्याला निलंबित केलं, अजूनही त्यांना अटक करण्यात आलेली नाही. आपण या ठिकाणी भारतामधून पाकिस्तानचे अड्डे उद्ध्वस्त करतो, परंतु आपल्याच भारतामध्ये आपल्याच नागपुरामध्ये लपून असलेल्या त्या मेन सूत्रधाराला अजूनही अटक करण्यात आलेली नाही. ही शोकांतिका आहे. तर त्यांना किती दिवसामध्ये आपण अटक करणार? तिसरा मुद्दा, या घोटाळ्यात 18च्या वर अधिकारी कर्मचाऱ्यांना पोलिसाची SIT नियुक्त केली, त्या SITनं या ठिकाणी अटक केलेली आहे. त्यांना आपण तात्काळ बडतर्फ करणार का? आणि त्यांच्या संपत्तीची आपण या ठिकाणी CIB ED मार्फत या ठिकाणी चौकशी करणार का? सध्या मी या तीन प्रश्न आपल्याला विचारतो. शेवटी परत माझ्याकडे दोन प्रश्न आहे, दोन प्रश्नाचे विचारण्याची मला संमती द्यावी.
माननीय मंत्री.
सन्माननीय सदस्य सुधाकररावजी अडबाले यांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो की त्यांनी स्वीकारलं की भारतात राहून पाकिस्तानचे अड्डे उडवतो, याच्याकरिता तुमचं अभिनंदन. दुसरा तुमचा विषय आता की ह्या प्रकरणात अधिकारी जे अधिकारी, कर्मचारी, संस्थाचालक यांचे नड्डे कधी आवडणार, तर जे जे गुन्हेगार राहतील निश्चितपणे सखोल चौकशी त्या ठिकाणी सुरू आहे. आणि आपल्या माहितीकरिता सांगतो की सध्याच्या स्थितीमध्ये संचालक दर्जाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली आपण चौकशी समिती त्या ठिकाणी गठीत केली होती आणि पोलीस विभागाचा देखील DCP दर्जाचा अधिकारी आपण पोलीस विभागात दोन्ही ठिकाणावरनं प्रशासकीय चौकशी देखील त्या ठिकाणी चालू आहे आणि पोलिसांमार्फत देखील त्या ठिकाणी चौकशी सुरू आहे. आता आपण जी मागणी केली की अजून एक याची व्याप्ती पाहता, ह्या प्रकरणाची व्याप्ती पाहता याच्यामध्ये जो काही मोठा भ्रष्टाचार शासनाच्या निदर्शनास आला तर याच्यावरून निश्चितपणे लवकरात लवकर IAS दर्जाचा, IPS दर्जाचा आणि शक्य झाल्यास न्यायालयाच्या व्यवस्थापनातला देखील अधिकारी याची नियुक्ती करून एक राज्यस्तरीय SIT त्या ठिकाणी गठीत करण्यात येईल.
प्रवीण दरेकर.